परळ येथे आंतरशालेय चित्रकला स्पर्धा दोन हजार चोवीस दीड ते दोन हजार विद्यार्थी सहभागी. साने गुरुजी एकशे पंचवीस अभियान अंतर्गत राष्ट्र सेवा दल पुरस्कृत बॅरिस्टर नाथ पै सेवांगण आणि परिवर्तन मुंबई आयोजित आंतरशालेय चित्रकला स्पर्धा दोन हजार चोवीस रविवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार ते सहा या वेळेत नरेपार्क मैदान, डॉक्टर शिरोडकर हायस्कूल जवळ, परळ, मुंबई चार शून्य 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 एक दोन या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या चित्रकला स्पर्धेत पहिली ते दहावीचे दीड ते दोन हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी जनता दल सेक्युलर मुंबई अध्यक्ष प्रभाकर नारकर, परिवर्तन मुंबईचे संस्थापक जगदीश नलावडे, अध्यक्षा सारिका साळुंके, सरचिटणीस राज तोरसकर, वैशाली साळुंके, सुजाता बाबर, रवींद्र बाबर, ज्येष्ठ अभिनेते वसंत इंगळे, मारुती कदम, मान्यवर, परीक्षक, कार्यकर्ते, सभासद, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चित्रकला स्पर्धेचे सूत्रसंचालन गणेश साळुंके आणि विजया कदम यांनी केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
परिवर्तनचे चि आंतरशालेय चित्रकला स्पर्धेचं हे सोळावं वर्ष. आमचे प्रेरणास्थान लक्ष्मण जाधव यांचं दोन हजार पाच वर्ष साली निधन झालं. त्यानंतर दरवर्षी आम्ही करायला लागलो. मध्ये मध्ये त्यांच्या नावाने पुरस्कार करतो म्हणून हे कमी वर्ष. आता ते त्यांच्या निधनाला एकोणीस वर्ष झाले, म्हणजे दोन तीन वर्ष तो कार्यक्रम केला नाही, तिला आपण नुसता त्यांच्या नावाने पुरस्काराचा कार्यक्रम करत होतो. पण यावेळी आपण एक निमित्त साधलं की साने गुरुजींची एकशे पंचवीसवी जयंती आहे, जयंती वर्ष होतं, त्यामुळे साने गुरुजी एकशे पंचवीस अभियान अंतर्गत हा कार्यक्रम घेतला. राष्ट्र सेवा दल आमची मातृसंस्था आहे म्हणून राष्ट्र सेवा दल आयोजित बॅरिस्टर नाथ पै संस्था आणि आमचे परिवर्तन मुंबई यांच्या वतीनं हा आपला कार्यक्रम आयोजित केला होता. हा चित्रकला स्पर्धेला दोन हजारच्या वर स्पर्धक उतरले होते. जवळजवळ साठ ते सत्तर शाळांचा शाळा क्लासेस यांचा सहभाग होता. कार्यकर्ते दीडशेच्या वरती कार्यकर्ते प्रचंड काम करत होते. हे काम जवळजवळ दीड एक दीड दोन महिने काम चालतं. सातत्याचा प्रयत्न आहे. एवढी सक्सेस मला वाटत नाही की महाराष्ट्रात कुठली संस्था एवढ्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेत असेल. आम्ही बक्षिसं चित्रकला स्पर्धा घेतो, वीस एक परीक्षक असतात, त्यांचा रिझल्ट लगेच तासाभरात लावून त्यांचा बक्षीस होईल ते करून टाकतो. हा एका दिवसाचा प्रोग्राम असतो, परंतु प्रचंड मेहनत असते, लोकांची साथ असते, लोकांच्या शुभेच्छा असतात लक्षात आणि बरोबर कार्यकर काम करणारे माझे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या जीवावर मी हे सगळ्या गोष्टी काही करत असतो.